बाबू भाऊ, नारायणगाव ही मोठी बाजारपेठ आहे. गेल्या काही महिन्यांपासून नारायणगावमध्ये भुरट्या चोऱ्या असतील, पाकिटमारी असेल, असे प्रकार वाढलेले आहेत. जे दर्जेदार सी सी टी व्ही नारायणगावमध्ये असायला हवेत ते सी सी टी व्ही नारायणगावमध्ये नाही. त्या दृष्टीने काय प्रयत्न करणार?
सर, नारायणगावमध्ये जवळजवळ पन्नास सी सी टी व्ही आपण लावलेले आहेत. दर्जेदार तुम्ही म्हणाल तर अनंत ग्रामीणमध्ये फार सगळा अख्खा फोटो दिसतो, परंतु यश मिळालं नाही. समजून घ्या माझं म्हणणं, जी सी सी टी व्हीची यंत्रणा आहे ती आपण आपली चालू आहे, ती मधल्या प्रशासकीय काळामध्ये बंद झाली होती, ती आपण चालू करून घेतलेली आहे. तुम्हाला आत्ताही वरती जाऊन सी सी टी व्ही चालू आहेत की नाही वरती तुम्हाला आपलं आपण सगळं एकत्र सेंटर आपण ग्रामपंचायतीमध्ये केलेलं आहे. आणि सी सी टी व्हीनी फक्त गुन्हा कळतो, गुन्हा घडणार नाही याची काही शाश्वती सी सी टी व्ही देत नाही. निश्चित स्वरूपात चांगल्या प्रकारची सी सी टी व्ही जे आता वारुवाडीने लावलेले आहेत त्यांचं कोटेशन आमच्याकडं आलेलं आहे. आज मासिक सभा आहे, त्यामध्ये कोटेशन योग्य प्रमाणात असेल तर चांगले एक सहा सात सी सी टी व्ही जे प्रमुख ठिकाणी पाहिजे. कारण नारायणगाव मोठे आहे, आपल्याला सहा सातमध्ये भागणार नाही, आपल्याला चाळीस पन्नास लागणार. त्या दृष्टीने सुद्धा आपलं काम चालू आहे आणि निश्चित स्वरूपात चांगल्या पद्धतीने सी सी टी व्ही बघा, सिस्टीम ही सातत्याने बदलत असते, नवनवीन गोष्टी येत असतात आणि त्यासाठीचा निश्चित स्वरूपात ग्रामपंचायत आपण
गावातून बाहेर पडण्याच्या मार्गावरती पाहिजे.
हा मग सगळ्याच ठिकाणी आहेत.
चौका चौकामध्ये
आता स्टँडच्या चौकात आहे, वेशीबशी आहे, शिवाजी चौकात आहे, नेवकर जे आत्ता आहेत ते सांगतोय तुम्हाला मी, जे मोठे आहेत ते ठिकठिकाणी लावणारच आहोत ना.
त्यांना मोठे मोठे जसे आपण.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.